अंबेजोगाईमध्ये आले. बाळासाहेब आंबेडकरांनी अंबाजोगाईमध्ये सभा घेतली, त्या सभेचा धसका आणि त्याची भीती भारतीय जनता पार्टीला वाटली, याचा मला मनस्वी खूप आनंद झाला. भारतीय जनता पार्टीला समजलं. आणि मी या बीडच्या लोकांना एक साधा प्रश्न करतो, अरे जेव्हा गोपीनाथ मुंड्यांचा मृत्यू झाला, साध्या इंडिकाचा धक्का लागला आणि मुंडे साहेबांचा मृत्यू झाला आणि देवेंद्र फडणवीसांचं हेलिकॉप्टर तीनदा तीनदा पडलं तरी टरबूज फुटलं नाही. ते म्हणतात की खूप नशीबवान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आहेत. याच बीड जिल्ह्यातल्या लोकांनी नरेंद्र मोदींना तेव्हा वेळ नव्हता, गोपीनाथ मुंड्यांच्या अंत्यविधीला यायला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना वेळ नव्हता, पण काल ते आले, चिक्कीताईच्या घोटाळ्यावर पांघरून टाकायला आले. मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करणार आहे, साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. साहेब, या जिल्ह्यातल्या सामान्य लोक त्रस्त आहेत. बीड जिल्ह्यातल्या शेकडो गावांमध्ये साधं पिण्याचं पाणी नाहीये. माणसं पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. या भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडेंच्या सगळ्या चेल्यांना विचारा, 2019 मध्ये भाजपानं जाहीरनामा जो घोषित केला त्यामध्ये 12 तास पाणी देण्याचं वचन दिलं. आज शेकडो गावं दुष्काळग्रस्त आहेत. मला या गोष्टीची आपल्याला जाणीव करून देण्याची इच्छा आहे की एकदा पंकुताईनं, चिक्कीताईनं बोलता बोलता बोलल्या, मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे, असं बोलल्या. असं बोलल्यापासून ते आता 6 महिन्यापूर्वी पंकजाताई म्हणतात, मी राजकारणातून 2 महिन्याची रजा घेते, मला कंटाळा आला. पंकजाताई, तुम्ही साधं मुख्यमंत्री मनातली घोषणा केली आणि तुमचं 5 वर्ष भारतीय जनता पार्टीनं शोषण केलं, तुम्हाला गुडघ्यावर टेकवायला मजबूर केलं, तुम्हाला राजकारणातून 2 महिन्याची रजा घेण्याची इच्छा व्यक्त करावी लागली. मी आपल्या उपस्थित जनतेलाही विनंती करतोय की यांच्याजवळ यांच्या वडिलांनी गोपीनाथ मुंडे साहेबांनी उभा केलेला वैद्यनाथ साखर कारखान्याला 19 कोटी रुपयाची जीएसटी न कर्जमाफीची किंवा कर्ज थकबाकीची ऑर्डर पाठवली. आमच्या पंकुताई म्हटल्या, माझ्याकडे पैसे नाही. धनंजय मुंडे ज्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्यामध्ये 35 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप आहे धनंजय मुंडेवर, अंबाजोगाईच्या सत्र न्यायालयाने धनंजय मुंडेचं घर आणि जमीन जप्त करण्याचे आदेश काढलेले आहेत. हे खरे चोर आहेत दोघं. आपण दोघं बहीण भाऊ, सगळा बीड जिल्हा मिळून खाऊ. यांच्यावर सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचे आरोप. धनंजय मुंडेंना शरम वाटली पाहिजे. बर्दापूर मधला जगमित्र सहकारी साखर कारखाना, 100 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप. अरे, ते घोटाळ्याचा आरोप लावतो भाजपाचा किरीट सोमय्या. बर्दापूरमध्ये ठाण मांडून बसतो, धनुभाऊची दुसरी मुलं बाहेर काढतो. धनुभाऊला सुद्धा गुडघ्यावर टेकायला मजबूर भारतीय जनता पार्टीनं केलेला, हे मनानं गेलेले नाहीत. मी आपल्या उपस्थित सर्व लोकांना विनंती करेल, बीड जिल्ह्यातल्या लोकांनी, याच बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं भवन आणि त्यांचं ऑफिस हे तोडफोड या लोकांनी केलं की नाही? या जिल्ह्यातल्या आमदार खासदारांची घरं फोडली का नाही? अरे, जर या जिल्ह्यातली जनता राष्ट्रवादीच्या आणि इथल्या तमाम भाजपाच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर इतकी चिडलेली आहे, त्या जनतेला मला एवढंच सांगायचं आहे की आता दगड मारू नका. येणाऱ्या 13 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबा, म्हणजे यांचा गळा दाबल्यासारखा आहे. येणाऱ्या 13 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबा. आमचा एक शायर म्हणतो की शांति के दामन पर क्रांति का दाग लगा दो, बहुत अंधेरा हो चुका है, एक चिराग लगा दो. और जिसने लिखी है तुम्हारे किस्मत में गुलामी, ये भीम के बच्चों, उस व्यवस्था को आग लगा दो. या व्यवस्थेला, ज्या व्यवस्थेनं तुम्हाला आदिवासी केलं, मागासवर्गीय केलं, बेरोजगार केलं, गरीब केलं, उद्ध्वस्त केलं, बेचिराग केलं, त्या व्यवस्थेला संपवायचं असेल तर एकच नेता आणि सेनापती मैदानात आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. ते तुमच्या माझ्या हक्क अधिकाराची लढाई लढत आहेत. बांधवांनो, बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण आपण सर्वजण, बीडची जनता या जिल्ह्यातल्या कोणत्याही आमदार खासदाराला ऐकायला तयार नाही. गावागावामध्ये त्यांच्यावर बहिष्कार आहे. या जिल्ह्यामध्ये 3.5-4 लाख फुले शाहू आंबेडकरांना मानणारा मतदार आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा मतदार आहे. मी आपल्या सर्वांना विश्वास देतो की आपण 13 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबा. वंचित बहुजन आघाडीचा मराठवाड्यातला खासदार बीड मधून वंचित.